तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, नवीन रेशन व्यवस्थेमधील बदल. केंद्र सरकारने घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयानुसार रेशन दुकानदारामध्ये बघा आता खालील वस्तू उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. यामध्ये बघा गहू, हरभरा, तेल, मीठ, साखर, त्याच्यानंतर बघा मीठ झालं बघा, साखर झाली, डाळी, पीठ आणि मसाले. मित्रांनो, या बदलामधील मित्रांनो मुख्य उद्देश काय आहे की नागरिकांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व महत्त्वाच्या वस्तू एकाच ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात. याशिवाय या निर्णयामागे पोषण मूल्यांचा देखील या ठिकाणी विचार करण्यात आलेला आहे बघा. तांदळाऐवजी बघा विविध प्रकारच्या अन्नपदार्थाचा समावेश केल्याने लाभार्थ्यांचा संतुलित आहार या ठिकाणी मिळण्यास मदत होईल. पुढं मित्रांनो अजून काय काय भेटणार आहे हे पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन नक्की ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. त्यामुळे व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा मित्रांनो. लाईक केल्यावर काय होतं की तुम्हाला जे काही आपले विविध अशाच प्रकारचे व्हिडिओ आहेत, महत्त्वाचे जे काही असतील ती माहिती ती तुम्हाला लगेच पोहोचली जाईल. त्यामुळे लगेच लगेच लाईकसुद्धा करून घ्यायचा आणि व्हिडिओला लगेच लाईक करून टाका आणि नवीन असाल तर बेल आयकॉन ऑन करा, कारण की आपण फालतू चॅनल भरपूर सबस्क्राईब केलेले आहेत. त्यामुळे लगेच लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा ऑन करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं संतुलित पोषण, विविध प्रकारच्या अन्नपदार्थाचा समावेश केल्याने रेशन कार्ड धारकांना अधिक संतुलित आहार मिळेल. उदाहरणार्थ बघा गहू या ठिकाणी प्रथिने आणि फायबरचा चांगला स्रोत आहे, तर आपल्याला गावामधून मिळणार आहेत. डाळीमध्ये बघा या ठिकाणी आपल्याला प्रोटीन पाहायला मिळते. हरभरा याच्यामध्ये सुद्धा प्रथिने आहेत आणि लोहसारखी महत्त्वाची पोषक तत्वे असतात. यामधून आपली आर्थिक बचतसुद्धा होणार आहे बघा. दैनंदिन वापरामधील अनेक वस्तू रेशन दुकानामध्ये बघा उपलब्ध होणार असल्याने कुटुंबांना या वस्तू बघा बाजारामधून खरेदी करण्याची गरज पडणार नाही. यामुळे बघा त्यांच्या मासिक खर्चामध्ये सुद्धा या ठिकाणी बचत होणार आहे. आणि यावेळेस काय होणार आहे, वेळेची सुद्धा बचत होणार आहे. एकाच ठिकाणी बघा सर्व आवश्यक वस्तू मिळणार असल्याने नागरिकांना वेगवेगळ्या दुकानामध्ये फिरण्याची गरज पडणार नाही. यामुळे त्यांची वेळेची सुद्धा या ठिकाणी बचत होणार आहे. यामध्ये मित्रांनो गुणवत्तापूर्व उत्पादने सरकारी नियंत्रणाखाली वितरित केल्या जाणाऱ्या वस्तूची गुणवत्ता नियंत्रण केली जाणार आहे, ज्यामुळे बघा लाभार्थ्यांना चांगल्या दर्जाच्या या ठिकाणी उत्पन्नाचा या ठिकाणी लाभसुद्धा मिळणार आहे. अंमल जे काही मित्रांनो याची अंमलबजावणी याची प्रक्रिया जर पाहिली तर एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून लागू होणार असली तरी व्यवस्थेची जी काही अंमलबजावणी बघा ही टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे बघा. सुरुवातीला काही निवडक राज्यामध्ये ही व्यवस्था सुरू केली जाईल आणि त्याच्यानंतर हळूहळू बघा संपूर्ण देशभरामध्ये ही लागू केली जाणार आहे. या प्रक्रियेदरम्यान पुढील पायऱ्या अंमलात आणल्या जाणार आहेत.
यामध्ये जर पाहिलं मित्रांनो, जे काही आपलं कुपन आहे किंवा रेशन आहे याचं जे काही आधुनिकीकरण आहे ते सुद्धा चालू झालेलं आहे बघा. नवीन वस्तूच्या साठवणुकीसाठी आणि वितरणासाठी रेशन दुकानामध्ये आवश्यक सुविधा निर्माण केल्या जाणार आहेत. कर्मचाऱ्याचं प्रशिक्षण बघा, रेशन दुकानामधील कर्मचाऱ्यांना नवीन व्यवस्थेबद्दल या ठिकाणी ट्रेनिंग म्हणजे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. डिजिटल व्यवस्था बघा, वितरण प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम करण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा या ठिकाणी वापर केला जाणार आहे. जनजागृती मोहीम, नवीन व्यवस्थेतील नागरिकांना माहिती देण्यासाठी बघा विविध माध्यमामधून जनजागृती मोहीमसुद्धा राबवली जाणार आहे बघा. त्याचबरोबर बघा एक ॲप्लिकेशनसुद्धा लॉन्च केलं जाणार आहे, mobile Mera ration two point zero mobile app. नवीन रेशन व्यवस्थेला अंमलबजावणीसोबत केंद्र सरकारने मेरा रेशन टू पॉईंट झिरो या मोबाईल ॲप्लिकेशनची बघा या ठिकाणी घोषणा केली आहे. या ॲपद्वारे रेशन कार्डधारक खालील सुविधांचा या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. पायाभूत सुविधांचा विकास, अनेक रेशन दुकानामध्ये नवीन वस्तूंच्या साठवणुकीसाठी आणि वितरणासाठी पुरेशा सुविधा नसल्याची शक्यता आहे बघा. या सुविधा विकसित करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आवश्यक असणार आहे बघा. यामध्ये बघा लॉजिस्टिक आव्हान असणार आहेत. विविध प्रकारच्या वस्तूचं वितरण करणे हे तांदळाच्या वितरणापेक्षा अधिक गुंतागुंतीचं असू शकतं. यासाठी बघा एक कार्यक्षम लॉजिस्टिक व्यवस्था विकसित करणं सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. आणि मित्रांनो, केंद्र सरकारने घेतलेला हा जो काय निर्णय भारतीय अन्न सुरक्षा व्यवस्थेमधील एक महत्त्वाचा टप्पा मानला जाऊ शकतो. या नवीन व्यवस्थेमुळे रेशन कार्ड धारकांना केवळ अन्नधान्यच नव्हे तर दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेल्या अनेक वस्तू सहज उपलब्ध होणार आहेत. यामुळे काय होणार मित्रांनो, त्यांच्या पोषण पातळीमध्ये सुधारणा होण्यासाठी मदत होणार आहे, तसेच आर्थिक बोजासुद्धा कमी होणार आहे. तथापि या व्यवस्थेची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी बघा सरकार, प्रशासन आणि नागरिक यांच्यामध्ये समन्वय असणं आवश्यक आहे बघा. पायाभूत सुविधांचा विकास, कार्यक्षम वितरण यंत्रणा आणि प्रभावी निरीक्षण याची जी काही यंत्रणा आहे याची निर्मिती करणे हे पुढील काळातील महत्त्वाचे सुद्धा आव्हानं असणार आहेत पहा.